तेजपर्व फाउंडेशनतर्फे रेज्युविनेशन कॅम्पचे आयोजन अकरा व बारा मे दोन हजार बावीस रोजी आशिया खंडातील सर्वात मोठे नगर जिल्ह्यातील सांदणदरी येथे करण्यात आले होते. त्यामध्ये तेजपर्व फाउंडेशनचे संस्थापक अमोल कापसे यांची चार वर्षाची कन्या अद्विका ही सहभागी झाली होती. तिने दोनशे फूट खोल दरीमध्ये रॅपलिंग करून एक किलोमीटरचा ट्रेक उत्स्फूर्तपणे पूर्ण केला. मुंबई येथील ट्रेकिंग व रॅपलिंगचे प्रशिक्षक संदेश दप्तरे व त्यांचे सहकारी यांनी अद्विका ही पहिलीच अशी लहान मुलगी आहे जिने न घाबरता आत्मविश्वासाने सांदण दरीमध्ये रॅपलिंग आणि ट्रेकिंग केले असे मत व्यक्त केले. तसेच शिबिरातील सर्व खेळ व उपक्रमांमध्येही सहभाग घेतला. यापूर्वी जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये तेजपर्व फाउंडेशनच्या वतीने आंबे हातवीज जुन्नर येथे आयोजित केलेल्या कॅम्पमध्येही ती सहभागी झाली होती. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.